पर्यावरणाची पाच तत्वे आहेत. या पाच तत्वांचे जबाबदार नागरिक म्हणून पाचही तत्वांचे पालन केले तर ग्लोबल वॉर्मिंग, हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाऊस दिसणार नाही, ऋतुचक्र बदलणार नाही, ते पुन्हा बरोबर होईपर्यंत पर्यावरणाचे संतुलन नागरिकांनी बिघडून जंगलात शहर तयार केले आहे, परंतु शहरात जंगल तयार नाही केले. परंतु शहरामध्ये जंगल होऊ नये यासाठी भावी पिढीसाठी शहरामध्ये विविध ठिकाणी जंगल तयार करा, अन्यथा दोन हजार सत्तावीसपर्यंत तापमान अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत अन्यथा दोन हजार सत्तावीसपर्यंत तापमान हे अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस ते पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत नक्की जाणार. एक पहल जीवन की ओर, वृक्ष लगाए भविष्य बचाए असे संदेश देत पुन्हा पर्यावरण रक्षणार्थ विश्व पर्यावरण दिनी स्थानिक नागरिक यांना सोबत घेऊन अक्षय वृक्ष असलेले वटवृक्ष यांचे रोपण करून परतवाडा येथील गोवर्धन विहारमध्ये आंबा, पुत्रमजीवा, कडुनिंब, उंबर या देववृक्षाचे रोपण करण्यात आलं आणि शपथ घेऊन पर्यावरणप्रती जनजागरणाचा संदेश देण्यात आला. यावेळी गोवर्धन विहार येथील ज्येष्ठ नागरिक श्रीकृष्ण कडू, व्ही एम फुसे यांच्या हस्ते सर्वप्रथम वटवृक्ष लावून वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. वृक्षारोपण शुभारंभ सामाजिक उपक्रमामध्ये आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन तथा मानव सेवा समितीचे योगेश खांजोडे, गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, डॉक्टर देवेंद्र अग्रवाल, संजय डोंगरे, माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, शारदा उईके, मेघा बोबडे, सामाजिक वनीकरणचे वनपाल विजय गोंडसोर, विनोद मिश्रा, मनोज राऊत, गिरीश बोबडे, श्रीकृष्ण कडू, व्ही एम फुसेसह स्थानीय नागरिक उपस्थित होते. पर्यावरण विषयक माहिती, वृक्षारोपण, ग्लोबल वॉर्मिंग, ऊर्जा स्रोताचा संपणारा साठा या अनेक विषयावर मार्गदर्शन Gajanan Kolhe, Yogesh Khanjode, doctor Devendra Agarwal. S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.